येस, आपका तुमचं पूर्ण नाव सांगा.
सीमा फंड.
सीमा फंड मॅडम, मध्ये मोहनराव, सीमा मोहनराव फंड. ओके, किती किलो फॅट लॉस केला? 18 किलो. वा, टोटल किती वेट होतं?
104.
104. 104 वजन होतं, 104. 104 किलो नंतर त्यांनी 18 किलोचा फॅट लॉस केला. अजून किती किलो कमी करायचं मॅडम?
30 किलो.
30.
30 किलो. हे 30 किलो किती दिवसात होईल?
3 महिने.
30 आणि 18 किती?
3 ते 4 महिन्यात.
4 महिन्यात जर यांनी 30 किलो केलं.
48.
हॅलो
टोटल 48.
थांबा.
विशाखा डोबे मॅडम, यांना आपल्याकडून एक नाईट वर्क, एक बीटा आठ गिफ्ट आहे 4 महिन्यात. ऐ लिहून ठेव, दोन्ही मिळून झाले 10,000 रुपयाचे गिफ्ट.
नाही 10.
तेरे मम्मी को करणार चॅलेंज. येस, 2 टाइम शेक घेता फॉर्म्युला 2
घेते.
घेते. ओके, तुम्ही कुठं बिझनेस करता, सर्व्हिस कुठं करता तुम्ही?
ट्रायसिटी.
तिथे काय सर्व्हिस आहे तुमची?
स्वयंपाक करायचा.
स्वयंपाक करायचा प्राईड सिटी मध्ये. किती घराचा स्वयंपाक करता?
सकाळी 7, संध्याकाळी 3.
7 आणि 3.
बाया मला दोघं नवरा बायकोच फायना, कंबर दुखत आहे, पाठ दुखत आहे. तुम्ही 7 आणि 3 10 घरचं कसं करता?
तोंडाने ते पाय बाया.
कसं करता? मला तर मणके चेक करायला जायचं औरंगाबादला, माझ्या मणके काम झालंय, दगड घातला पाहिजे मन करतोय. सही आहे? ओके, खरं आहे का?
राईट.
ज्यांना काम नाही ना विशाखा मावशी, ज्यांना काम नाही काम त्यांचे प्रॉब्लेम हे. ज्यांना काम आहे ना त्यांना दुखत कुठे हे लक्ष द्यायला वेळच नाही, वेळच नाही.
पण वजन वाढायचं काय?
इसलिए बिजी रहो, एजी नहीं बनोगे, आलसी नहीं बनना.
नाही.
बिजी रहो, बिजी बिजी रहो, काम में, काम में बिजी रहो, भगवान के नाम में बिजी रहो. यस, लगाओ लगाओ, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नमस्कार.
आज थोड़ा मूड ऑफ होता है ना कई बार। इसके पीछे कई कारण हो सकते हैं, जैसे कि रूटीन वर्क, काम का प्रेशर या किसी से नोकझोंक। लेकिन क्या आपने कभी सोचा है कि इसका एक कनेक्शन आपके खाने पीने से भी हो सकता है? बल्कि एक ऐसा कारण जो सिर्फ माइक्रोस्कोप से दिखे, यानी कि आपके पेट में मौजूद सूक्ष्म जीव या माइक्रो ऑर्गेनिजम्स। हमारे दिमाग और भावनाओं का गहरा नाता हमारे पेट से है। हमारे फिजिकल हेल्थ और मेंटल हेल्थ पर इसका असर होता है। और तो और कई बार मेंटल हेल्थ से जुड़ी समस्याओं का समाधान भी हो सकता है आपके पेट में हो। विज्ञान ये भी जानने की कोशिश कर रहा है कि क्या डिप्रेशन, ऑटिज्म और न्यूरोडीजेनरेटिव डिजीजेस का भी कोई नाता है इससे। इसके बारे में डिटेल से जानेंगे, लेकिन पहले आपको एक दिलचस्प किस्सा बताती हूँ।
20वीं सदी की शुरुआत में लंदन की बेथलेम रॉयल हॉस्पिटल के वार्ड में चिकित्सक जॉर्ज पोर्टर फिलिप्स ने देखा कि मेलंकोलिया या उदासी से पीड़ित मरीजों को अक्सर गंभीर कब्ज भी होती, साथ ही कमजोर नाखून, कमजोर बाल और शरीर पीले रंग का हो जाता। फिलिप्स ने सोचा कि क्या आंत पर काम करके आप उदासी को कम कर सकते हैं। उन्होंने मरीजों का खाना बदला, उसमें अच्छे माइक्रोब्स वाली चीजें ऐड की। उन्होंने फर्मेंटेड मिल्क ड्रिंक को खाने में शामिल किया, जिसमें था लैक्टोबैसिलस बैक्टीरिया, एक गुड बैक्टीरिया जो पाचन को आसान बनाने के लिए जाना जाता था। आश्चर्यजनक रूप से इसने काम किया, कई मरीजों में सुधार दिखा। गैस्ट्रोइंटेस्टिनल ट्रैक्ट के अंदर सूक्ष्म जीव होते हैं, जैसे कि बैक्टीरिया, फंगाई और वायरसेस। ये बनाते हैं माइक्रोबायोम। हर व्यक्ति का माइक्रोबायोम अलग होता है और ये आपके खाने और जीवन शैली से प्रभावित होता है। रिसर्च से पता चला है कि आंतों में हेल्दी माइक्रोबायोम की अनुपस्थिति में मस्तिष्क का विकास सही से नहीं होता है। दिमाग और आंत के बीच एक मजबूत दो तरफा कम्युनिकेशन सिस्टम होता है। इसे गट ब्रेन एक्सिस कहा जाता है। All India Institute of Medical Sciences Delhi के मनोचिकित्सा विभाग के प्रोफेसर डॉक्टर नंद कुमार बताते हैं कि हमारे पेट को दूसरा दिमाग तक कहा जाता है, क्योंकि दिमाग जैसे यहाँ भी बहुत सारे नर्व सेल्स होते हैं और पेट में होता है न्यूरॉन्स का एक जटिल समूह। डॉक्टर नंद कुमार कहते हैं कि सबसे पहले ये जानना जरूरी है कि सेरोटोनिन क्या है। सेरोटोनिन एक न्यूरोट्रांसमीटर है। ये आपके मस्तिष्क में नर्व सेल्स के बीच संदेश पहुंचाने में मदद करता है। हम डिप्रेशन या उदासी को कम करने के लिए ऐसी दवा देते हैं जो सेरोटोनिन को बढ़ाती है। सेरोटोनिन कम्युनिकेशन बढ़ाकर हमारे मूड को ठीक करती है। दिलचस्प बात यह है कि दिमाग के काम में इस्तेमाल होने वाला ये सेरोटोनिन पेट में बनता है, यानी अगर पेट खराब तो सेरोटोनिन पर प्रभाव, यानी नर्व सेल्स पर प्रभाव, जिससे घबराहट या डिप्रेशन हो सकता है। सेरोटोनिन खाने से प्राप्त
ये जरा शांति से सुनो विशाखा मौसी, 80% खाना भी ये सब डिपेंड है।
किया जाता है और इसमें भी माइक्रो ऑर्गेनिजम्स का एक रोल होता है। आंत के सूक्ष्म जीव सेरोटोनिन जैसे रसायनों के उत्पादन को नियंत्रित कर सकते हैं। डॉक्टर नंद कुमार ने एक और बात बताई, ब्रेन में कई केमिकल्स होते हैं ताकि वो सही से काम करें, जैसे अच्छा cholesterol, omega 3 fatty acid, amino acid. वो हमें खाने से ही मिलते हैं। डॉक्टर नंद कुमार बताते हैं कि कई बार मेंटल हेल्थ से जुड़ी दिक्कतों में लोगों की डाइट बदली जाती है, जैसे कि डिप्रेशन के इलाज में खाना ऐसा हो जिससे कि सेरोटोनिन बनने में मदद मिले। खाने में फाइबर हो, आयरन हो, विटामिन्स हो, गुड बैक्टीरिया हो, ताकि पोषण की कमी ना हो। कभी कभी पोषण की कमी से एंजाइटी या डिप्रेशन हो सकता है।
ब्रिटेन के NHS के मुताबिक जब आपका मस्तिष्क और आपका पाचन तंत्र एक दूसरे के साथ अच्छी तरह से संचार नहीं कर रहे होते हैं तो IBS यानी इरिटेबल बाउल सिंड्रोम हो सकता है। इससे चिंता और तनाव बढ़ सकती है। ये है ब्रेन गट कनेक्शन। तो कभी अगर मूड खराब हो तो उन नन्हे मुन्ने अच्छे गुड बैक्टीरिया से दोस्ती कीजिए, खाने पीने पर थोड़ा ध्यान दीजिए और ठीक है यार, कभी कभी मूड तो खराब हो ही जाता है, it's normal.
हाँ, ये छोटा सा वीडियो लेकिन मैसेज बहुत बड़ा है, मैसेज बहुत बड़ा है। वीडियो तो छोटा था लेकिन मैसेज बड़ा था। देखो, बहुत सारे ज्ञानी लोग होते हैं, होशियार लोग होते हैं, साइंटिस्ट लोग होते हैं, वो लोगों का खाना कम होता है, लेकिन खाने की मात्रा कम होती है, लेकिन इनमें विटामिन और मिनरल्स की मात्रा ज्यादा होती है। और मैंने आपको पहले भी बोला था कि आपका दूसरा दिमाग आपका पेट है, आपका दूसरा दिमाग आपका पेट है, क्योंकि ब्रेन और आपका डाइजेस्टिव हेल्थ का जो कनेक्शन है वो कनेक्शन एक वायरिंग की तरह है। आपकी डाइजेस्टिव हेल्थ जब खराब होती है ना तो आपका पूरा दिमाग खराब होता है, आपका ब्रेन भी खराब होता है।
गेलं त्याला.
खान पान पर या आपके खान पान पर, आप कैसे खान पान खाने के साथ क्या ले रहे हो। और सबसे बढ़िया ये जो वीडियो मैं फिर से आपको ग्रुप पे भी डालूंगा, सुनिए, देखिए, क्योंकि आप 20% काम ईमानदारी से कर रहे हो तो 80% आपका सही वाला होना चाहिए। नहीं होगा तो आप जो भी कर रहे हैं इसका कोई फायदा नहीं है। और जूने जमाने में बोलते थे लोग, देखो हमारे जो पिताजी जो बुजुर्ग थे कि आपका खाना सात्विक होना चाहिए, सात्विक होना चाहिए। आपका खाना सात्विक होगा तो आपका ब्रेन भी सात्विक बनेगा, आपकी जो थॉट प्रोसेस है वो भी बढ़िया बनेगी। ये दोनों का कनेक्शन एक साथ है। जैसे हमारे संस्कृति में बोला है ना, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण, ये कहाँ से आते हैं?
सत्वगुण.
ये आपके खाने से आते हैं। आपके खाने में तीखा कितना है, आप नॉन वेज कितना खाते हैं, इस पर आप डिपेंड है आपका सब ब्रेन की वायरस। तो देखो, आपको आगे जाना है तो सबसे पहले आपका खाना सबसे इंपॉर्टेंट काम करता है। तो मैं आपको रिक्वेस्ट करता हूँ, जो भी आपका खाना आप खा रहे हो, इनमें विटामिन कितना है, मिनरल्स कितना है, ये जरा चेक करो। खाली पेट भरने के लिए और टेस्ट के पीछे मत भागो, टेस्ट के पीछे मत भागो। जो भी टेस्ट के लिए बढ़िया लगता है ना, ये आपकी सेहत के लिए, body के लिए बढ़िया नहीं है। जो आपके टेस्ट के लिए अच्छा है वो आपके body के लिए बढ़िया नहीं है, लेकिन जो टेस्ट के लिए बढ़िया नहीं है आपके हेल्थ के लिए, आपके body के लिए नंबर 1 है। तो आप रेडी रहिए, ये वीडियो से बहुत सारा मैसेज आपको मिला होगा। और आप देखो, वन लेता हूँ क्योंकि रिबिल्ड और फार्मूला 1 में 1 घंटे का डिस्टेंस चाहिए, किमान एक तास का 1 घंटे का डिस्टेंस चाहिए, क्योंकि ये केसन प्रोटीन है। इसमें जो प्रोटीन है ना, ये प्रोटीन बहुत बढ़िया है और ये आपके मसल बिल्ड करने के लिए। देखो, बहुत सारे लोगों को क्या तकलीफ होती है, देखिए सर, बहुत सारे लोगों को फोन आते हैं कि मराठीत सांगतो, असा हात थरथर कापतोय. आता माझ्याकडे एक माणूस येणार आहे, त्यांचा असा हात थरथर थरथर कापतोय. हा प्रॉब्लेम कशाचा आहे? हा प्रॉब्लेम त्यांचे मसल वीक झालेत. मसल्स वीक झाल्यामुळे मसल मध्ये पॉवर नाहीये, मसल मध्ये ताकद नाहीये. आणि जर तुम्ही हे रिबिल्ड, डिस्क्लेमर देतोय, रिबिल्ड जर प्रॉपर पद्धतीने तुमच्या वेलनेस कोचेसला विचारा घ्या, तुमचे मसल आहे ना, मसल दगडासारखे होतील, दगडासारखे. कारण मसल्स हे आपल्या शरीरातले सर्वात इम्पॉर्टंट आहे. आपल्याला काय करायचंय? फॅट लॉस करायचा आहे आणि मसल बिल्ड करायचे. लक्षात घ्या, वजन कमी करायचं नाही. दोन टाईपचे वजन आहेत. बोर्डे काकाने पाठीमागे एक व्हिडिओ टाकला होता, नंबर 1 व्हिडिओ होता, नंबर 1. आणि खरोखर बोर्डे काका thank you, तुम्ही काही काही जे व्हिडिओ टाकता ना जबरदस्त आणि शानदार आहे. ज्याला कळलं तो ते 2-2 3-3 वेळा पाहतो. ज्याला कळलं, कारण व्हिडिओ सापडणं, शोधणं, पाहणं याच्यासाठी जवळजवळ 3 ते 3.5 तासाचा कार्यक्रम आहे. बोटाने रील लोटणं फार सोपं आहे, टांग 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 टांग, पण ते बाहेर काढणं, त्याचा अर्थ समजून घेणं, हा कोणाच्या तरी उपयोगी येतोय का या भावनेतून टाकणं, हे ज्याला जमतं त्यालाच जमतं सर. आणि मला वाटतं हेच मार्क्विसचे अवतार असावे. 3:30 वाजता मार्क्विस सर उनके पास आते, बोलता है कि उठो बोर्डे काका, आपको ये डालना है, आपको ये डालना है. वो 3:30 बजे कौन देखता है कौन नहीं देखता, वो उनका काम करते हैं. वाह, सही में thank you काका, thank you. और आज भी आपने एक नंबर 1 वीडियो डाला है. मैं पहले आपका वीडियो देखता, बाद में भगवान का नाम स्मरण करता, क्योंकि मुझे मेरी आदत बनी है. जब आपका वीडियो नहीं आता ना तो मैं समझता कि आज बोर्डे काका छुट्टी पे है. यस, ये ऐसा ही मेरा कुछ ऐसा रिलेशन बना है आपके वीडियो के साथ, क्योंकि आपका वीडियो कभी गलत नहीं होता. पहले तो हेल्थ के बारे में होता है, नंबर 1 होता है, नंबर 1. और देखो ये छोटे छोटे वीडियो है, लेकिन इनमें से बहुत कुछ सीखने के लिए मिलता है. तो आज का भी ये वीडियो बहुत छोटा था, लेकिन खान पान ही सब पर डिपेंड है. ओके, तो चलो हम ये लेंगे, इनके लिए लगा था आपके पास कुछ
स्किन बूस्टर केअर.
रेडी रहना. आपका भी नंबर 1 80% वाला रोल है आपके पास, तो दिखाओ.
मी कशाला आरशात पाहू ग?
जिनके पास होगा वो कैमरे के सामने आएंगे, इनके पास नहीं होगा तो आपको खुद के लिए लाना पड़ेगा. यस, तो रेडी रहिए, हम देखेंगे किसके किसके पास है. जिनके पास है उनको ही आगे लेंगे, जिनके पास नहीं है समझना आपके पास नहीं, इसके लिए आप आगे नहीं ले आपको. चलो, खाली एक्सरसाइज मत करो. मोरे सर, एमडी को बोलो ये लेके आओ, वहां पे लगाओ. रेडी एमडी सर, तुमचा दाखवा आम्हाला शेखर कप. सर भाऊ सकस संतुलित आहार घेऊन बसत का पुढं?
ये रईसी है खानदानी,
सर घरी राहिले, आज मुंबईला आहे.
पहिला आहे का? बर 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 बर.
पीले पीले ओ मोरे जानी, पीले
मुंबईला आहे सर, पाहुण्यांच्या इथं.
पिले.
वेलनेस कोच म्हणायचे सगळा बॉक्स, पाण्याची कळशी, कोणाला हाका सुद्धा मारीत नाही ते घरात, मला अमुक आणून दे, हे असं काम करा.
हा.
याला म्हणजे माणूस नंबर 1. कोणी द्या नका देऊ. Yes. परत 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 प्रेस करतो, आता अनम्यूट करा. ओके, बोला सर. आवाज आवाज. हरकत नाही, तुमच्या भावना कळाल्या, पण हे जर असलं तर त्या शेखर कपची मजा. Okay MD sir, okay okay. तुमचा आवाज नाही मोरे सर, आवाज मोबाईलवर कनेक्ट असेल. येस सर, बोला सर. बोर्डे काका बोले.
चार्जर आहे.
बोर्डे काका बोला.
आता मी सुरुवातीला
आता अनम्यूट करा, अनम्यूट करा.
सर, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला कॉल आपण ज्यावेळेस अर्जुन सराकडे व्यायाम करत होतो तेव्हापासून मी म्हणजे व्यायाम करायला सुरुवात केलेली आहे. आणि तुम्ही तर माझ्या अगोदर ज्योती घोलप आमच्या अगोदर आहोत, परंतु ह्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर माझं हेल्दी वेल्दी हॅपीनेस जीवन झालेले आहे. परंतु त्या दिवसापासून साधारण 2021पासून मी व्यायामाला सुरुवात केलेली, 1/6/2021ला. त्या दिवसापासून मी एक अनुभव मला असा मिळाला ह्या फॅमिलीमध्ये आल्यामुळं का ज्या वेळेस एखाद्याचा वाढदिवस असतो, एखाद्याचा लग्नाचा वाढदिवस असतो, हे ग्रुपवर आपण जे साजरे करतो सर, तुम्ही साजरे करताय, हे अफलातून आहे. अफलातून यासाठी म्हणतो मी का बाबा जर समजा मी ज्या ह्या फॅमिलीमध्ये नव्हतो त्यावेळेस आम्ही आमच्या घरी म्हणजे घरच्यापुरते किंवा मित्रामध्ये पार्टी वगैरे करायचो, परंतु ते न करता हा जो इथं आपण ह्या प्लॅटफॉर्मवर आलो आहे आणि ह्या ठिकाणी जो वाढदिवस किंवा इतर जे काही फंक्शन असतील, इतर काही कार्यक्रम असतील, ते कार्यक्रम एकदम म्हणजे वेगळेच आहेत आणि त्याच्यामध्ये जो आनंद मला मिळाला आहे तो माझ्या पूर्ण फॅमिलीला मिळाला आहे आणि जे जे व्यायाम करतात त्यांनासुद्धा मिळाला आहे. सर, काल माझ्याकडे रिमाइंड होतं, परंतु ते दुपारचं होतं कालचं, म्हणजे तुमच्या दोघा उभयंतांचा वाढदिवसाचं, त्याच्यामुळे थोडंसं उशिरा माझ्या लक्षात आलं ते. आता ते मी परत चेंज करून ठेवलं, पुढल्या वर्षी नक्कीच तुम्हाला मी आदल्या दिवशीच मी ते रिमाइंड करणार आहे. परंतु तुमचं दोघांचंही म्हणजे तांबे मॅम आणि तांबे सरांचं पुढील आयुष्य भरभराटीचं, आणि आम्ही तर ते पाहणारच आहोत, पण सर्वजणां म्हणजे तुमच्या हातून देशाची म्हणत नाही मी, किंवा आपण ते म्हणतो ते नाही, लग्नामध्ये जे शुभेच्छा देतात ती नाही देणार मी, तुमच्या हातून वेलनेस फॅमिलीमध्ये जे मिळायला पाहिजे, जे अपेक्षित आहे लोकांना आरोग्याच्या बाबतीत ते घडावं अशी मी सर्वांतर्फे, ड्रीम टीमतर्फे, माझ्या कुटुंबातर्फे खूप खूप लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा sir.
Yes sir, yes sir, thank you sir, thank you काका, thank you, thank you. Yes yes, Arun sir बोला.
अनम्यूट करा. हा, बोला बोला सर.
लग्न वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सर, हा जो सकस संतुलित आहार आहे, हा आपण ज्या वेळेस वर्कआउट करतो त्यावेळेस टॉक्सिन बाहेर पडते आणि त्याच्या आपल्या शरीरातले घटक शरीरात थकवा येत नाही.
त्यांचा नेहमी आवाज गुंततो.
म्हणून आपण हा सकस संतुलित आहार घेतला पाहिजे sir.
Yes sir, yes sir, thank you sir, thank you, thank you. Yes sir, thank you, बहुत बढ़िया, thank you. Yes yes, Gawali madam बोला.
करायला.
Sir, good morning.
Good morning, good morning.
आज आम्ही गोरख सरच्या इथं आले होतो आणि काल आम्हाला माहिती नव्हतं की तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे.
अरे वा, बढिया.
त्यासाठी पहिल्यांदा तर तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा मॅडमला आणि तुम्हाला.
मॅडम आपलं सर.
सर, लग्नाच्या
सर.
येस, बोला madam.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या तुम्हाला.
सर, तुम्हाला पण आमच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Okay okay, thank you sister, thank you Shanti madam, thank you. Number 1, तुम्ही खरोखर नंबर 1 exercise करता, thank you. Yes,
ऐकतात आपलं बोलणं सर?
मग.
बोला बोला.
आम्ही गोरख सरांची काय मिसेस आहे.
वाईफ. बोला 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 ना शीतल, बोला.
शीतल दुनगव. तर तुम्हाला माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा
Okay,
लग्नाच्या वाढदिवस.
लग्नाच्या वाढदिवसाच्या.
yes, thank you sister. आणि तुमचा
सर, तुम्ही न्यूट्रिशन बद्दल सांगितलं की नाही काही घेतल्यानंतर काय होतं, तर लोकांनी दवाखान्यात जातात, जे दवाखान्यामध्ये पैसे घालतात, माझ्या मते तर दवाखान्याचे पैसे घालतात ते पैसे दवाखान्यात न घालता न्यूट्रिशन घेऊन, आपल्या भाषेत म्हणतात तर ते संतुलित आहार घेऊन जर आपण जर आरोग्य जर सुधारलं तर ते आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. तर सगळ्यांना हे म्हणणं आहे की दवाखान्यात न जाण्यापेक्षा एकदा वेलनेस फॅमिलीमध्ये या आणि हॅपी राहायला शिका.
हो हो सर, माझं काल 27 तारखेला 4 महिने झालं ऑपरेशनला.
येस येस,
माझं पिशवीचं ऑपरेशन झालंय, तरी पण मी करते जसं जमन तसंच. हो.
thank you. आणि खरोखर तुमचा काल दोघांचा बिफोर आफ्टर पण फोटो पाहिला,
आवाज नाही येत ना. हो.
नंबर 1 होता, छान रिझल्ट आहे. आणि शांती मॅडम, तुम्ही जे आरोग्य विभागामध्ये काम करता आणि पुण्यामध्ये तुम्ही काल आपण एक व्हिडिओ दाखवला होता.
आमच्यासाठी तर आरोग्यासाठी की आम्ही फॉर्म्युला 1, फॉर्म्युला 2, परत beta heart, joint support calcium आणि हे सेल्युलॉस, परत ओमेगा 3 हे घेतोय.
येस
आम्हाला त्याच्याशी आम्ही त्याला भिणार नाही.
येस, नंबर 1. आणि माझं खरोखर
आणि असेच तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या.
येस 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 शांतीताई, माझ्या आपल्या संपूर्ण टीमला एकच सांगणं आहे की जे आपले ड्रायव्हर बंधू आहेत, जे आपल्या आरोग्य विभागामध्ये काम करतो, आपण स्वच्छतेचं काम करतो आणि हे स्वच्छतेचं काम करत असताना मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो, तुम्हाला नाही काही करता आलं ना, फक्त ॲफ्रेश प्रॉपर पद्धतीने एनर्जी ड्रिंक घ्या, त्याच्यासोबत पोट साफ व्हायला भर द्या, सिम्पली प्रोबायोटिक त्रिफळा घ्या, फॉर्म्युला वन घ्या, जेणेकरून तुमची इम्युनिटी वाढेल. कारण तुम्ही असं काही काम करताय की सर्वांच्यासाठी तुम्ही आयुष्य पणाला लावलंय, स्वच्छतेचा तुम्ही वारसा घेऊन प्रत्येकाच्या.
आमच्या भाग्यविधात्याला, आमच्या जीवन बदलणाऱ्या एका मूर्तिकाराला लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा sir.
Yes sir, yes sir, thank you Babasaheb sir, thank you. खरं नावाप्रमाणे हसरं व्यक्तिमत्व आणि काल पण फोन केला तुम्ही, धन्यवाद sir, thank you.
Thank you sir. आपल्यासोबत रिटायर ऑफिसर आहेत, महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस आणि खूप साऱ्या डिसऑर्डर आहेत आणि मी त्यांच्याकडे आलेलो आहे सर इथं काळेवाडीला.
Yes sir,
आज भेटतोय त्यांच्याशी, ते तुम्हाला त्यांच्याशी एक मिनिट बोलून घ्या sir.
yes sir, yes sir. प्रथमतः नमस्कार सर, तुम्हाला स्वागत आहे तुमचं या वेलनेस परिवारामध्ये.
नमस्कार नमस्कार. तुम्हाला 8 दिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Yes sir, yes sir, thank you. तुमचा आज पहिला दिवस आहे सर, तरी तुमचं या वेलनेस परिवारामध्ये स्वागत आहे. आणि बाबासाहेब गजरमल सर हे खूप ग्रेट वेलनेस कोच आहेत. आज आपण निगडी असेल, काळेवाडी.
शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
Okay sir, thank you. तुमचे आशीर्वाद मंगळवेढाहून आले म्हणजे दामाजी जे संत आहेत आपले, त्या संतांच्या भूमीतून आलेले आशीर्वाद आहे sir. Thank you sir.
काल सर माहिती नव्हतं मला, आता माहिती झालं. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दोघांना सुद्धा.
Yes sir, thank you sir, thank you madam, तुम्हालाही thank you.
Thank you, thank you, धन्यवाद.
MD sir बोला, मोरे सर बोला.
Good morning sir.
Good morning.
Sir, लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मॅडमला आणि तुम्हाला पण.
Okay sir.
जर काल सर तुम्ही असते तर आज म्हणजे कालच आम्ही तुमच्या इकडे सेंटरला आले असतो सगळे भाऊंना घेऊन आणि मस्त सेलिब्रेशन केलं असतं सर, पण तुम्ही तिकडे होते त्याच्यामुळे ते राहून गेलं. आणि खूप खूप शुभेच्छा सर.
नाही, तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम हेच खूप महत्वाचं आहे. म्हणून मी नेहमी सांगतो की लहान मुलं आणि वयस्कर माणसं यांचा तळतळ कधीच घेऊ नका. नाही चांगलं करता आलं तर करू नका, पण लहान मुलं आणि वयस्कर माणसं यांना डवचू नका. हॅलो, ते एक तर बोलत नाही आणि ते जर बोलले तर परमेश्वराला हाच मानावं लागतं. हे खरंय शेवळे सर? एक तर हे वयस्कर माणसं बोलत नाही आणि ते जर असे तळतळून बोलले ना तो वाटुळ होईन, वाटुळच. हा, परमेश्वर बी म्हणतो तथास्तु. कारण त्याचं कारण आहे की मी 60 वर्ष तपश्चर्या केलेली आहे, 60-65 वर्ष जीवनाची तपश्चर्या आहे, अनेक उन्हाळे पावसाळे काढलेले आहेत आणि त्याचं ते फल असतं. म्हणून माझं एक वाक्य जाता जाता लहान मुलं वयस्कर माणसं यांना आपलं प्रणाम, दंडोत प्रणाम करीत राहायचा, पण त्यांच्या नादी लागायचं नाही. त्यांना जसा व्यायाम येईल तसा करून द्यायचा, त्यांना जसं जमतंय तसं करून द्यायचं. त्यांना म्हणायचं नाही घ्या पायवर, नो, ते करते तेच आपल्याला आशीर्वाद आहे आणि आपल्यासारख्या तरुणांनी शहाणं व्हायचं. ओके, तर चलो लास्ट में हमारे गुरु शेवाळे सर काय म्हणते बोला. आपण एक भारी आता गाणं लावू.
नमस्कार, good morning.
Good morning sir.
किती वर्ष झाले लग्नाला?
25 25.
तुम्हाला लग्न दिवसाच्या खूप शुभेच्छा. अजून 100 अॅनिव्हर्सरी तुमचे व्हावेत. प्रार्थना.
Yes sir, yes sir, thank you sir. हे तुमचे आशीर्वाद आहे आणि खरोखर तुमच्या शब्दाप्रमाणे सगळे 100% होणार आहे. थोडासा संयम ठेवायचा, एकदम एक नंबर आपण काम करणार आहे, कारण ही आपली सुरुवात आहे. ओके, चल लाव बरं एक गाणं भारी. कोणतं गाणं लावतो? हा, लाव जिंदगी. 25 वर्षाची सर, 25 वर्षाचा हा प्रवास आहे. 25 वर्षाच्या प्रवासात मला सुद्धा कळलं नाही की 25 वर्ष कसे गेली. आम्ही शिकतोय तुमच्याकडून, कारण माझं स्वप्न एकच आहे की रिटायरमेंट लाईफ आपल्याला जगायचं तर शेवाळे सर सारखे. हो, कोणी बॉस नसला पाहिजे, कोणी मालक नसला पाहिजे. आणि जीवनाची ही जी प्रवासाची यात्रा आहे शेवाळे सर, अशी नंबर 1. जिंदगी एक सफर आहे, टेन्शन बिन्शन नाही घ्यायचं आपण.
जिंदगी एक सफर है सुहाना.
आपल्याला पाहिलं लोकांना टेन्शन आलं पाहिजे, अरे बंदा तो बहुत डेंजर है. यस, वही लोग लाइफ में सक्सेस होते हैं. तो चलो ये गाना मेरे खुशी के लिए और सबको एंजॉय करना है गाने में. Yes, ready. Formula 1 सोबत घेतला फॉर्म्युला 2, फॉर्म्युला 1 सोबत घेतला फॉर्म्युला 2, सोबत घेतलं स्किन बुस्टर. अनिता आली माझ्यासोबत जोरात मिस्टर.
वाव, हो, खूपच छान, खूपच छान.
वेळ वाटतं घेतलंय. Yes, okay, thank you Borude काका. करायचंय फॅट लॉस करायचंय आणि मसल बिल्ड करायचे. लक्षात घ्या, वजन कमी करायचं नाही. दोन टाईपचे वजन आहेत. बोरुडे काकाने पाठीमागे एक व्हिडिओ टाकला होता, नंबर 1 व्हिडिओ होता, नंबर 1. आणि खरोखर बोरुडे काका thank you, तुम्ही काही काही जे व्हिडिओ टाकता ना जबरदस्त आणि शानदार आहे. ज्याला कळलं तो ते 2-2 3-3 वेळा पाहतो. ज्याला कळलं, कारण व्हिडिओ सापडणं, शोधणं, पाहणं याच्यासाठी जवळजवळ 3 ते 3.5 तासाचा कार्यक्रम आहे. बोटाने रील लोटणं फार सोपं आहे, टांग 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 टांग, पण ते बाहेर काढणं, त्याचा अर्थ समजून घेणं होता है, नंबर 1 होता है, नंबर 1. और देखो ये छोटे छोटे वीडियो है, लेकिन इनमें से बहुत कुछ सीखने के लिए मिलता है. तो आज का भी ये वीडियो बहुत छोटा था, लेकिन खान पान ही सब पर डिपेंड है. ओके, तो चलो हम ये लेंगे, इनके लिए लगा था आपके पास कुछ? मला काय येते काका?
माझ्यासारखेच घ्यायचं, मग मला तरी कुठे येते.
फॉर्म्युला 1 सोबत घेतला फॉर्म्युला 2, फॉर्म्युला 1 सोबत घेतला फॉर्म्युला 2, सोबत घेतलं स्किन बुस्टर. अनिता आली माझ्यासोबत जोरात मिस्टर.
वाव, हो, खूपच छान, खूपच छान.
वेळ वाटतं घेतलंय. Yes, okay.